ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याची परिस्थिती आज भिंत कोसळलेली आहे.
किल्ले दुर्गाडी हा कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे आणि बऱ्याच वर्षापासून संपूर्ण कल्याणकरांची मागणी होती की बाबा ह्या किल्ल्याची दुरुस्ती व्हावी, थोडं लोकांना जाण्या येण्यासाठी व्यवस्थित व्हावं आणि सगळ्यांची भावना अशी होती की ती पडझड होते ती कुठे थांबावी. आपण माननीय तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीमागे लावून पर्यटनमधून आपण 5 करोड रुपये आणि खासदार शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातनं 5 करोड रुपये असे 10 करोड रुपये ह्या किल्ल्यासाठी मंजूर केले होते. त्या हिशोबाने सर्व काम चालू होतं, व्यवस्थित हे होतं. आणि त्याच आजच्या दिवसामध्ये सकाळी पहाटे मला वाटतं 4 वाजता पहिल्यांदा बाजूची संरक्षक भिंत पडली. त्याच्यानंतर आता इथे काय आपले पत्रकार आणि आमचे जिल्हा प्रमुख होते त्यांच्या समोर वरची किल्ल्याची मेन भिंत पडली. म्हणजे हे जे कॉन्ट्रॅक्टर आता दिलेले आहेत कोणीतरी पटेल म्हणून आहेत, त्यामुळे त्यांना ह्या किल्ल्याबद्दलची आस्था नसणारच हे आपल्याला माहिती आहे. ते बिझनेस माइंड लोक आहेत, त्यांनी हा जो आता कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे ती भिंत पडलेली आहे. आम्ही त्याची पाहणी केली. ॲक्च्युली किल्ल्याची भिंत बांधताना त्या भिंतीमध्ये चुना, गूळ, मेथी यांच्या त्या घाण्यामध्ये हे करून ती जुनी पद्धत जी महाराजांच्या काळातली होती त्या पद्धतीने याचं बांधकाम चालू होतं. मागच्या जे कॉन्ट्रॅक्टर होते कशलकर त्यांनी ते इमानदारीने व्यवस्थित केलं होतं आणि आता हे पटेल म्हणून कोणी आलेत, अजून त्यांची भेट नाही, ते इथे जागेवरती नाही. एवढा मोठा हादसा होऊन सुद्धा त्यांचे कर्मचारी सांगतात का ते उद्या येतील, परवा येतील. तर ते आल्यानंतर त्यांचं कसं त्यांची मस्ती उतरवायची ते आम्ही बघू. तर सर्वात दुर्दैव असं आहे की पर्यटन खात्याने हा निधी PWD कडे वर्ग केला, PWD ने तो पुरातत्व खात्याकडे हे केला. आता दोन्ही खात्यांशी मी संपर्क करतोय तर ते त्यांचं नाव सांगतात, हे यांचं नाव सांगतात. जर हे संध्याकाळपर्यंत ह्या लोकांनी कोणी जबाबदारी घेतली नाही तर पुरातत्व खातं पण आणि मग PWD पण यांना मग माफ करणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टरला तर आम्ही कुठल्याही पद्धतीत माफ करूच शकत नाही.
पुरुष काम चालू असतानाच हे काम भिंत कोसळलेली आहे. काय कामाचं दर्जा?
याच्यामध्ये आपल्याला समजतं की यांनी कॉन्ट्रॅक्टर लोकांनी जे मटेरियल वापरायला पाहिजे, जे मी बोललो तुम्हाला की ते घाण्यामध्ये हे करून तयार करतात, तर तसं केलेलं नाही. त्यांनी ही मला वाटतं ग्रीड पावडर वगैरे असं काहीतरी वापरून तात्पुरतं हे केलेलं आहे आणि ते आता सत्य बाहेर येईल. नशिबाने आपल्या देवीच्या ह्याच्याने ती भिंत पडून आपल्याला दाखवून दिलेलं आहे का ह्या भिंतीमध्ये काय आहे बघा दडले, हे इथे किती भ्रष्टाचार झालाय. आता ते संध्याकाळी जर तो संध्याकाळपर्यंत आला नाही तर मग त्याची कशी हजामत करायची ते आपल्याला काही सांगायची गरज नाही आम्हाला, कारण आम्ही ते भरपूर केलेलं आहे. आणि मग ह्याला ही तर आमची आस्था आहे, ह्या जीवावर तर आम्ही शिवसैनिक आमची म्हणजे जो जिवंतपणा आमच्या हृदयात आहे ते ह्या वास्तूमुळे आहे. आणि ह्या वास्तूला अशा पद्धतीने जर हे लोक करत असेल तर ह्याला जर संध्याकाळपर्यंत हा कॉन्ट्रॅक्टर आला नाही आणि इथे हे नाही केलं तर याचे उद्या आम्ही कशीही वरात करू. मग मला वरिष्ठांनी कुठलीही शिक्षा दिली तरी चालेल.
आपण सॅम्पल घेऊन गेले, काय सांगा?
काय ठेकेदार कारवाई?
सॅम्पल पण काय ठेवले आपण घेऊन चालला जातो.
हा, ते चेक करतो ना, मला चेक करायचं आहे, कारण मी ह्या किल्ल्याचा याच्या दुर्गाडी समितीचा मी जवळजवळ 10 वर्ष, 7 ते 8 वर्ष अध्यक्ष होतो.
7 वर्ष, 10 वर्ष.
आणि जेव्हा बांधकाम झालं ते माझ्या समोरच सुरू झालं होतं, तेव्हा मी ते पूर्णपणे बांधकाम बघितलेलं आहे आणि ते झालेलं बांधकाम मी बघितलेलं आहे. ह्यांचंच म्हणणं आहे की 4 महिने सुकायला लागतात. मी तिथं असं बघितलेलं आहे की 1.5 तासामध्ये तो दगड बसला तर आपल्याला उपटता येत नाही. त्यामुळे हे कुठेतरी गोलमाल करतात आताचे कॉन्ट्रॅक्टर. त्यामुळे यांची काय आता यांचं आहे ते सॅम्पल तर मी हे करणारच आहे. त्याच्यामध्ये खरोखर गूळ आहे का नाही, चुना आहे का नाही, मेथी आहे का नाही, आणि दुसरा एक जो पदार्थ मला नाव आठवत नाही, हे 4 पदार्थ गाण्यामध्ये आपण एकत्र करतो. त्याच्यापैकी जर काही आढळलं नाही तर मग यांची वरातच काढणार मग डायरेक्ट.